सर्व मान्यवर मंडळी या विचारपीठावर आपलं स्थान त्यांनी ग्रहण केलं. मी त्यांना विनंती करतो की या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ तथा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून करावी. सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती. सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ ज्यांच्या प्रेरणेने आपण हे काम करतो त्या राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे निर्माते आणि 18 पगड जातीला एकत्रित करून त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि तोच उद्देश घेऊन ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. या महामानवांना या ठिकाणी हारार्पण करून अभिवादन करावं. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे सर, सूरज खोब्रागडे यांना विनंती आहे. बोलता बोलता नाव यांना विनंती आहे, आमचा घरचा मुलगा आहे त्याच्यामुळे आपल्या घरच्यासारखा वाटला तर आपण अतिशय उत्कृष्टरित्या काम करणारा सूरज यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी विनंती करतो. सर्वांनी राष्ट्रमाता जिजाऊ तथा छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या समारोपीय आजच्या या समारोपीय कार्यक्रमाचं आपण रीतसर सुरुवात करावी. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, त्यामुळं वेळेचं भान ठेवून आपण जास्त वेळ न दडवता आपण या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करीत आहोत. सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं. खडसे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय दिगंबर जगताप यांचं स्वागत साहेबराव दुर्गरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माजी जिल्हा अध्यक्ष, अरे हो थांबा सर, एक जिजाऊ वंदना आहे. जिजाऊ वंदना मयुरी देशमुख यांना विनंती करतो की आपण जिजाऊ वंदनेने हा कार्यक्रम सुरू करा.
सगळ्यांनी जागेवरच जिजाऊ वंदनेसाठी हात जोडावे. जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. भयातून मुक्ती मिळाली जनांना, तुला मी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी सतुही. जसा सौमिभाई बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही. तुला वंदितांना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही. खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जय जिजाऊ.
जिजाऊ वंदनेनंतर आपण आपल्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया. मी सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबर जगताप, विभागीय अध्यक्ष अमरावती यांचे स्वागत मराठा सेवा संघाचे माजी जिल्हाध्यक्ष साहेबरावजी फुलगरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व माजी जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. जिजाऊ ब्रिगेडचे सुद्धा माजी जिल्हाध्यक्ष उपस्थित आहे. मराठा सेवा संघाचे माजी जिल्हाध्यक्ष उपस्थित आहे. ही एक आनंदाचे पर्व आहे. या ठिकाणी ज्यांच्या संकल्पनेतून जिजाऊ रथ यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे त्या जिजाऊ रथ यात्रेचे जे संकल्पक प्राध्यापक अर्जुन तनपुरे सर यांचं स्वागत चंद्रशेखर कुरुपले, माजी जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ करतील असे मी त्यांना विनंती करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जिजाऊ रथ यात्रा मराठा जोडो अभियानाच्या माध्यमातून समाजामध्ये बंधुभाव निर्माण करण्याचं काम करत आहे आणि त्याचे संकल्पक प्राध्यापक अर्जुन तनपुरे सर. यानंतर मराठा सेवा संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अरविंद गावंडे साहेब यांचं स्वागत मराठा सेवा संघाचे जिल्हा सचिव शशिकांत खर्चे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अरविंद गावंडे सर आपल्या कुटुंबातील, यवतमाळच्या कुटुंबातील असल्यासारखे आहे, कारण या ठिकाणी त्यांच्या सर्व्हिसमध्ये असताना मराठा सेवा संघाला भरपूर योगदान त्यांचं राहिले. यानंतर जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा प्रदेश अध्यक्षा श्रीमती सीमाताई गोगे मॅडम यांचं स्वागत वैशालीताई कडू करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सन्माननीय सीमाताई बोके मॅडम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय सुंदररित्या जिजाऊ ब्रिगेडचं कार्य सुरू आहे. यानंतर संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक सन्माननीय उमाकांतजी उपाडे साहेब यांचं स्वागत सुदर्शन भिले साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. उपाडे साहेब सुद्धा या यात्रेमध्ये संपूर्णपणे सहभागी झालेले आहे आणि मोठं योगदान त्यांचं राहिलेलं आहे. यानंतर हरियाणावरून ज्यांनी या यात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे ते मराठा सेवा संघाचे हरियाणाचे मांगीलालजी चोपडा यांचं स्वागत डॉक्टर प्रभाकर कांबळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय मांगीलालजी चोपडा.